विचार करा, व्हॉट्सॲपवर कुणालाही आपला फोन नंबर न देता मेसेज करता आला तर कसं वाटेल? अहो, हे आता लवकरच शक्य होणार आहे. व्हॉट्सॲप एक असा जबरदस्त बदल आणतोय जो आपली प्रायव्हसी आणि लोकांशी बोलण्याची पद्धतच बदलून टाकेल. चला तर मग बघूया हे नक्की कसं काम करणार आहे.
आपल्यासोबत कितीतरी वेळा असं होतं नाही का, की कुठल्या तरी नवीन व्यक्तीशी बोलायचंय, पण आपला पर्सनल फोन नंबर द्यायचा नाहीये. मग काय करणार? तर हीच जी अडचण आहे ना, ती आता व्हॉट्सॲप दूर करणार आहे. आतापर्यंत बघा, व्हॉट्सॲप म्हणजे काय? तर फोन नंबर. हे एक समीकरणच होतं, अगदी पक्कं. पण आता व्हॉट्सॲप हेच मूळ गणित बदलून टाकते. म्हणजे काय, तर नवीन चॅट सुरू करण्यासाठी आता फोन नंबरवर अवलंबून राहायची गरजच उरणार नाहीये. हो.
हो, अगदी बरोबर ऐकलंय. Meta म्हणजे व्हॉट्सॲपची मूळ कंपनी एक असं अपडेट आणतीये की आता कोणालाही मेसेज करायचा असेल तर त्याचा फोन नंबर आपल्याकडे हवाच असं काही नाही. खरं सांगायचं तर प्रायव्हसीसाठी हे खूप मोठं पाऊल आहे, नाही का?
जुन्या पद्धतीत काय व्हायचं आठवतंय? कुणाशी बोलायचंय, मग आधी त्याचा नंबर घ्या, तो सेव्ह करा, किती व्याप. पण आता नव्या पद्धतीत हे सगळं विसरून जा. फक्त एक युनिक युजरनेम, बस, काम झालं. हे कितीतरी सोपं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त सुरक्षित आहे.
ओके, तर आता हे नवीन Username फीचर नक्की आहे तरी काय आणि ते आपल्याला कसं वापरता येईल? चला, हे जरा सविस्तरपणे समजून घेऊया.
स्वतःचं Username तयार करणं एकदम सोपं काम आहे, काहीच अवघड नाही. फक्त आपल्या प्रोफाईल सेटिंगमध्ये जायचं, तिथे Username असा ऑप्शन दिसेल, तो निवडायचा आणि स्वतःसाठी एक मस्त युनिक नाव ठरवायचं. खरं तर हे सगळं व्हायला काही सेकंडच लागतील.
अर्थात Username निवडताना काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. सगळ्यात पहिलं म्हणजे ते युनिक हवं, म्हणजे ते नाव आधीच कोणी घेतलेलं नसावं. दुसरं म्हणजे त्यात कुठल्याही वेबसाईटचं नाव वगैरे टाकता येणार नाही. आणि हो, कमीत कमी एक अक्षर तर त्यात असायलाच हवं. साधे नियम आहेत, नाही का?
बरं, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. हे जे फीचर आहे ना, ते फक्त सोयीसाठी नाहीये, अजिबात नाही. याने आपली सुरक्षा, आपली प्रायव्हसी एका वेगळ्याच लेव्हलवर जाणार आहे.
तर या युजरनेमसोबत सुरक्षेसाठी एक की म्हणजे एक चावी पण असणार आहे. समजा हा एक छोटासा पासवर्ड किंवा कोड आहे जो आपण कोणाला तरी देऊ शकतो. म्हणजे बघा, जरी कोणाला आपलं Username माहीत झालं तरी जोपर्यंत आपण दिलेला तो खास कोड ते टाकत नाहीत तोपर्यंत ते आपल्याला मेसेज करूच शकणार नाहीत. याचा सरळ सरळ अर्थ काय, तर आपल्या व्हॉट्सॲपच्या घराची चावी आता पूर्णपणे आपल्या हातात असणार आहे. आपल्या परवानगीशिवाय आणि आपण दिलेला तो कोड वापरल्याशिवाय कोणीही अनोळखी व्यक्ती आपल्याला थेट मेसेज करूच शकणार नाही. कंट्रोल आपल्या हातात.
आणि खरं तर हाच या सगळ्या बदलाचा मुख्य हेतू आहे. यामुळे होतं काय की जे नको असलेले किंवा अनोळखी लोक आहेत ते आपल्याला इतक्या सहज त्रास देऊ शकणार नाहीत, जे आपल्या सगळ्यांच्याच सुरक्षिततेसाठी खूप खूपच महत्वाचं आहे. आता आपल्या सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न असेल की इतकं भारी फीचर आपल्याला वापरायला मिळणार तरी कधी? चला तर मग तेही जाणून घेऊया. तर सध्या हे फीचर आहे बीटा व्हर्जनमध्ये. म्हणजे काय, तर काही ठराविक लोक त्याची चाचणी घेत आहेत, ते कसं काम करतं हे तपासत आहेत. पण चांगली बातमी ही आहे की हे फार काळ चालणार नाही. लवकरच हे आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध होणार आहे. म्हणून एक काम नक्की करा, आपलं व्हॉट्सॲप वेळोवेळी अपडेट करत राहा. तर मग या नव्या बदलासाठी तयार राहायचंय. आणि हो, आत्तापासूनच विचार करायला लागा की व्हॉट्सॲपवरची आपली ही नवी आणि जास्त सुरक्षित ओळख म्हणजे आपलं युजरनेम काय असेल, जरा विचार करून ठेवा.